नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. नागरिकांसोबतच कर्मचाऱ्यांनाही मिळणार मोठी गुड न्यूज. पेट्रोल डिझेल स्वस्त होण्यासह कर सवलतीची ही मोठी शक्यता. यासोबतच आरोग्य सुविधा आणि स्वस्त घरेही मिळणार. चला तर पाहूया आत्ताची नवीन अपडेट. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारीला सलग आठवा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम करणार आहेत. त्यांच्या अर्थसंकल्पात विकासाला आधार देण्यासाठी आणि महागाई तसेच रखडलेल्या वेतनवाढीशी झगडणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिलासा देण्यासाठी उपाययोजना केल्या जाणार आहेत. या अर्थसंकल्पात सरकार पेट्रोल डिझेलच्या किमती कमी होण्यासह काही मोठ्या घोषणा कर्मचाऱ्यांसाठी केल्या जाऊ शकतात, असे सूत्रांनी माहिती देताना सांगितलेले आहे. येणाऱ्या अर्थसंकल्पात काय घोषणा होऊ शकतात, चला तर पाहूया. पेट्रोल डिझेल स्वस्त होऊ शकतात. यासोबतच दहा लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त होऊ शकते. पी एम किसान निधी हे सहा हजार रुपयेवरून बारा हजार रुपये होऊ शकते. तर ग्रामीण भागातील पदवीधरांसाठी इंटर्नशिप सुरू केली जाऊ शकते. यासोबतच आरोग्य क्षेत्राचे बजेटही वाढवले जाणार आहे.